नाहीये. कुणबी प्रमाणपत्र मिळत आहेत. 34 लाख लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले आहेत. आतापर्यंत का मिळाले नाही? सुरुवातीला 10 दिवसात 5,000 मिळाले फक्त आणि आज 3-3.5 महिन्यानंतर 34 लाख मिळाले आहेत. विचार करा, अजून किती यांनी गोळाखाली दाबून ठेवले असतील. आणि म्हणून हे कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर 22 लाखाचं शिक्षण 22,000त मिळालं, लक्षात ठेवा. आणि शिक्षण ही एकमेव अशी गोष्ट आहे मायबापो, जी तुमचं आमचं आयुष्य बदलू शकते. कुठलाही राजकीय पुढारी, कुठलाही राजकीय नेता, कुठलाही पक्षाचा कार्यकर्ता तुमचं आयुष्य, तुमचं भविष्य बदलू शकणार नाही. तर तुमच्या लेकरानं घेतलेलं शिक्षण तुमच्या पिढ्यानपिढ्या बदलू शकतं, लक्षात ठेवा. तुम्ही जर का आमचा हक्क मान्य करणार नसाल, आम्ही सुद्धा जिवंत जीव आहे, आमचं सुद्धा मतदान आहे, आम्ही सुद्धा या पृथ्वीतलावर राहतो, आम्ही सुद्धा या संविधानाचे, या देशाचा भाग आहोत, आम्ही सुद्धा या महाराष्ट्राचा भाग आहोत. आमचं सुद्धा एकच मतदान आहे आणि आमच्या सुद्धा मतदानावर तुम्ही निवडून आले आहेत. आणि तुम्ही जर का आमचं जगणं मान्य करणार नसाल तर आम्ही तुम्हाला मान्य करणार नाही. तुम्हाला की आम्हाला राजकीय आरक्षण नकोय. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी राजकीय आरक्षण आमचं काढून घ्यावं आणि आमच्या लेकरांना शिकण्यासाठी, आमच्या गोरगरिबाच्या शेतकऱ्याच्या भविष्यासाठी आम्हाला फक्त शैक्षणिक आरक्षण द्यावं. राजकीय आरक्षण नकोय मराठ्यांना. कुणबीमध्ये आलो म्हणून काय राजकीय ओबीसी म्हणून आम्हाला उभं राहायचं नाहीये. खरं तर राजकीय आरक्षण चांगलं काम करणाऱ्या नेत्याला, चांगलं काम करणाऱ्या कर्तृत्ववान कार्यकर्त्यालाच मिळायला पाहिजे, त्यालाच त्या ठिकाणी संधी भेटायला पाहिजे. असं जनतेला, समाजाला रस्त्यावर उतरण्याचं काम या ठिकाणी पडणार नाही मित्रो. शिक्षणासाठी आपण भांडतोय, शिक्षणासाठी आपण आरक्षण मागतोय. अरे शिक्षणासाठी आपण रस्त्यावर आलोय आणि शिक्षणासाठी आपण रस्त्यावर आलोय हे त्या लोकांना कळलंय. त्या लोकांना कळलंय की हा समाज जर का शिकला, या समाजाचे लेकरं बाळं जर का मोठे झाले तर आपले झेंडे कोण घेणार, आपल्या चटाया कोण उचलणार, आपल्या मागे कोण पळणार, आपल्या रॅल्यामध्ये मोटरसायकल घेऊन कोण येणार, हे त्यांना कळलंय. म्हणून ते घरात घुसून बसले. जसं की केंद्राने ECBC आरक्षण रातोरात लागू केलं 10%, तसं सगळ्या नेत्यांनी ठरवलं तर एका मिनिटात या ठिकाणी आरक्षण आणता येतं, संसद बंद करता येतं, महाराष्ट्र विस्कळीत करता येतो. पण नाही मित्र, यांचं रक्त पांढरं झालंय, यांना कळलंय, यांना खुर्चीचा डाग लागलाय आणि यांना माहिती आहे मराठ्यांना जर का आरक्षण मिळालं तर आपल्या मागे फिरणार कोणी नाही. मित्र, याचं कारण असं आहे, सगळे जे कॉलेज आहेत, कॉलेज आपण बघता सिल्लोडमध्ये एक मोठं कॉलेज बांधकाम सुरू आहे, करोड रुपये खर्च शासन त्या कॉलेजवर करताय. आणि ते कॉलेज कोणाचं तर सत्तार सेठ, मंत्री सत्तार सेठ यांचं ते कॉलेज आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये या आमदार, खासदार, मंत्री, संत्र्यांचे कॉलेज आहे आणि या कॉलेजमध्ये ते आपल्या समाजाच्या पोराकडून डोनेशन घेतात मित्र. डोनेशन MBBS, MSc, BSc करायचं, BSc agri करायचं तर 2-2, 4-4, 5-5 लाख रुपये त्या ठिकाणी ते डोनेशन घेतात.